Tanmay Patekar. कुटुंबाच्या आजारपणामुळे त्रस्त असलेल्या तन्मयला दुःखितांच्या जीवनात आनंदाचे चार क्षण फुलवावे यासाठी सोशल मीडियाचा वापर करावासा वाटला. वेगवेगळ्या गेटअपमधले वेगवेगळे व्हिडिओ त्याने अपलोड करायला सुरुवात केली. त्याचा साईबाबाचा व्हिडिओ खूपच गाजला आणि त्याची लोकप्रियता वाढतच गेली. Zee Marathi TikTok superstar, Mumbai लक्षवेधी कलाकार यासह अनेक वलयांकित कलाकारांच्या कौतुकास तो पात्र ठरला. सरकारी रुग्णालयाबाहेर दरमहा मोफत अन्नदान करून त्यानं आपली सामाजिक बांधिलकी देखील जपली आहे. अशा या सोशल मीडिया स्टार्सच्या पाठीवर आमची ही शाबासकीची थाप.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया तन्मय पाटेकर, सगळ्यांचा लाडका, सगळ्यांचा लाडका तन्मय पाटेकर. सन्मान महाराष्ट्राचा दोन हजार चोवीस ची शाबासकीची थाप. तन्मयला पोडियमवर यायची विनंती करतो. दोन मिनिटं तुझ्याशी संवाद साधायचा आहे. तन्मय दिसताना आपण अं, नेहमीच त्याला हसताना बघतो आणि असं म्हटलं जातं की अं, जिसके चेहरे पे हसी होती है उसने शायद बहुत सारे गम अपने अंदर दबाए होते हैं. तर अर्थात अ, गम के बारे में नहीं बात करते, पण अ, तन्मय, तुझा इथपर्यंतचा प्रवास हा खूपच अ, ज्याला आपण म्हणू इन्स्पायरिंग आहे. तुझ्या या जर्नीबद्दल आम्हाला थोडक्यात ऐकायला नक्की आवडेल.
आवाज थोडा <laughs> मन भरून आलं आहे आता, कारण की अ, मी आयुष्यात कधीच मागे वळून बघितलं नाही आहे, पण अ, आता इथे बघितल्यानंतर <coughs> सर्व जुनं आठवलं, सर्व नीट करण्याचा प्रयत्न करतोय. प्रवीण सर मनापासून धन्यवाद. अ, त्यांच्या मिसेस प्रवीणा मॅम यांचे पण मनापासून धन्यवाद. मी सर्वांना एकच सांगेन की अ, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख असतं, जसं माझ्या आयुष्यात आहे. माझ्या वडिलांना अंधत्व आहे, आई डायबिटीज पेशंट आहे आणि अ, बहिणीला तुम्ही बघितलं असेल, गेले साडेतीन वर्ष अ, ती हॉस्पिटलमध्ये बेडशी झुंज देत आहे. तिचा स्पायनलचा प्रॉब्लेम आहे. आणि अ, घरात मी एकटा नीट आहे आणि तीन जण आजारी आहे. आणि प्रत्येकाच्या घरात असं असतं की एक जण आजारी असलं की अख्खं कुटुंब आजारी असतं. माझ्या घरात मी एकटाच बरं आहे आणि बाकीचे सगळेजण आजारी आहेत. पण अ, जेव्हा हॉस्पिटलमध्ये मी नेहमी जातो अ, बहिणीसाठी, तेव्हा मी बऱ्याचशा पेशंटचे नातेवाईक बघतो की अ, आणले आणले पेशंट अ, मृत पावतात, नाहीतर खूप सिरियस आजार असतात त्यांना. आणि त्यांचं दुःख जेव्हा मी बघतो तेव्हा मला असं वाटतं माझं दुःख खूप अ, हे एक किंचित आहे. म्हणजे मी खूप नशीबवान आहे की माझ्या आयुष्यात देवाने फक्त एवढंसं दुःख दिलेलं आहे. लोकांच्या आयुष्यात खूप मोठी मोठी दुःख आहेत, त्यामुळे प्रत्येकाने हेच विचार करा की आपल्या आयुष्यातलं दुःख फार छोटं आहे, ते कधीच मोठं समजू नका. कारण की जर ते छोटं दुःख तुम्ही समजलात तर जी यशाची पायरी मी चढून इथपर्यंत आलो आहे, तर प्रत्येकाने आपापल्या आयुष्यात जे एम ठेवले आहेत त्या एमपर्यंत पोहोचण्यात ये प्रत्येकाला यश येईल. जसं देवाच्या कृपेने हळूहळू माझ्या नशिबात येत आहे. मी सर्वांना एकच सांगेन, एकत्र राहा. आणि म्हणजे माझी आणि प्रवीण सरांची जी भेट झाली आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून मिळालेली ही भेट, दोघांचा अर्थ वेगवेगळा आहे पण प्रेम दोघांमध्ये तितकंच आहे. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. जसं मला प्रेम देत आहे तसं प्रत्येक इन्फ्लुएन्सर्सला प्रेम द्या, कारण की प्रत्येक इन्फ्लुएन्सर हा झटतो आहे त्याला पुढे जाण्यासाठी. आम्हाला प्लॅटफॉर्म मिळाला आहे की आमचं काहीतरी वेगळं पण लोकांसमोर आणण्यासाठी. कारण की जसं विनायकने सांगितलं की बरेच ऑडिशन्स देऊन आणि बऱ्याच गोष्टी करून तिथे आम्हाला संधी मिळाली नाही, मग आम्ही आमचा स्वतःचा पाया रचला आणि ही मोठी इमारत उभी केली आहे. सर्वांचा आशीर्वाद आणि प्रेम असंच कायम असू द्या, बस मी एवढंच म्हणेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तन्मय, जनरली असं होतं की आपली झोळी भरलेली असताना इतरांना त्यातलं थोडंसं देताना काही आपल्याला फार वाटत नाही, पण आपलीच झोळी रिकामी असताना इतक्या लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणणं, त्यांचं मनोरंजन करणं, आणि ते जसं तू आत्ता सांगितलंस की तुझ्या कुटुंबातल्या काही अडचणींना मागे सारून तू इतक्या लोकांचं मनोरंजन करतोय, मला असं वाटतं कलाकार म्हणून आपल्याकडे असलेली ती सगळ्यात मोठी शक्ती आहे.
Yes,
त्यामुळे आज तुझ्या घरातल्यांना उदंड आयुष्य लाभो हीच आम्हा सगळ्यांकडून प्रार्थना व्यक्त करत मी तुला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
thank you, thank
सगळं काही देव बरं करेल. All the best.
thank you, thank you.